मिरज येथील अंबाबाई तालीम मिरज संचलित शारीरिक शिक्षण महाविद्यालय मिरज येथे प्राध्यापक म्हणून अनेक वर्ष कार्यरत असणारे प्राध्यापक डॉक्टर जगदीश प्रभुलिंग झाडबुके व एकसष्ट यांचे नुकतेच हृदयविकाराच्या झटक्याने कुल्लोळी हॉस्पिटल सांगली येथे शुक्रवारी सव्वीस एप्रिलला पहाटे पाचच्या सुमारास निधन झाले. बार्शी येथील श्रीमान भाऊसाहेब झाडबुके महाविद्यालय येथे शारीरिक शिक्षण संचालक होते. शिवाजी विद्यापीठ पुणे, विद्यापीठ पुणे, विद्यापीठ सोलापूर यासह भारतातील विविध विद्यापीठांमध्ये शारीरिक शिक्षणाचे तज्ज्ञ म्हणून काम त्यांनी पाहिले. त्यांच्या मागे त्यांची पत्नी एस एन डी टी महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे. त्यांची मुलगी अपूर्वा व जावई असा परिवार आहे. जगदीश झाडबुके सर यांच्या इच्छेनुसार रोटरी स्किन बँक येथे त्यांचे त्वचादान करण्यात आले. तसेच टेके I hospital येथे त्यांचे नेत्रदान करण्यात आले व शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज येथे शरीरशास्त्र विभागाचे प्राध्यापक दीपक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे देहदान करण्यात आले. त्यांना त्यांनी मिरजेतील फडके क्लासेसमध्ये नेत्रदान व देहदानाचा संकल्प केलेला होता.